जिल्हा परिषद केंद्रीय शाळेच्या मैदानावर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मी असेल, डॉ.सुनील धोंडगे, ॲडव्होकेट विजय धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप धोंडगे आणि आमच्या या दोन्ही कंधार लोहा तालुक्यामधील ग्रामपंचायतचे सरपंच असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांनी या ठिकाणी BJPमध्ये प्रवेश करण्याचं या ठिकाणी या सभेला कंधार लोहा तालुक्यातील सर्व या ठिकाणी जनतेने आम्ही जो काही भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला त्यांना पाठिंबा देण्यासाठी येण्याची विनंती आपल्या या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून करत आहोत. निश्चितच या मेळाव्याला जवळपास 10,000 जनता या दोन्ही तालुक्यामधून या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. दोन्ही तालुका भाजपमय होण्याची शक्यता पुढच्या काळामध्ये आहे. निश्चितच या सर्व नेत्याच्या नेतृत्वात आम्ही सर्व जुनी शेतकरी संघटनेपासूनची काही कार्यकर्ता मंडळी असेल, आमच्या काळातली काही तरुण मंडळी असेल, या भाजपमध्ये काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. निश्चितच पुढच्या काळामध्ये पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये ताकद या ठिकाणी मिळणार आहे, कारण जनता ही भाजपच्या बाजूनं निश्चित पुढच्या निवडणुकामध्ये सुद्धा राहणार आहे याची आम्हाला हमी आहे.
थेट प्रश्न असा आहे की आपण स्वतः डॉ.सुनील धोंडगे किंवा ॲडव्होकेट विजय धोंडगे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहात काय?
तर पक्ष जो पुढच्या काळामध्ये आदेश देईल तो आदेश या ठिकाणी शिरसावध्य मानून आम्ही पुढची वाटचाल करू.
डॉक्टर साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये सगळी सध्या आता या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात चालेल, तर असं आम्हाला वाटतं की बारामतीची पुनरावृत्ती चुलत्या पुतण्याची या ठिकाणी घडती का?
असं काही नाही. आम्ही एक सर्व या मतदारसंघातले कार्यकर्ते मिळून या ठिकाणी निर्णय हा घेतलेला आहे. संघर्ष वगैरे काही नाही. आमच्या सदसद्विवेकबुद्धीला वाटलं की बुवा आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं असं आम्हाला वाटलं. आम्ही कार्यकर्त्याच्या भावना, लोकभावना या ठिकाणी जवळपास एक महिनाभर सर्व मतदारसंघामध्ये गावागावामधील कार्यकर्त्याशी संवाद साधून पुढचा राजकीय निर्णय काय घ्यावा या संदर्भात चर्चा केल्यानंतर सर्व कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून या ठिकाणी आम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला.
एक प्रश्न असा आहे की आपण माजी आमदार आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांचा उल्लेख आपण स्वतःहून केला. खरं तर पत्रकार बांधवांचा तो मानस नव्हता त्या विषयाला हात घालायचा किंवा चर्चा करायची. त्या अनुषंगानं प्रश्न असा आहे की आगामी विधानसभेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र तिन्ही पक्ष लढणार आहेत, त्यात काही वाद नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला युती नसते.
उद्या तुम्ही भाजपच्या सिम्बॉलवर बी फॉर्मवर एखाद्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवारी दाखल केली आणि शंकरअण्णा धोंडगे यांचे चिरंजीवपैकी शिवराज असतील किंवा दिलीप धोंडगे असतील, दुसऱ्या पक्षाकडनं जर समोर तिथं तुमची किंवा वकील साहेबाची उमेदवारी राहणार काय?
नाही, पक्ष जो निर्णय देईल तो निर्णय आम्ही घेऊ. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ते काय निर्णय घेतील त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे,
नाही, त्यांची जर उमेदवारी त्याच गटात असली,
ते आज आम्ही काही सांगू शकणार नाही. कसं आहे, ते कुठं उभं टाकणार आहेत, आम्ही कुठं उभं टाकणार आहोत, आज काही चित्र स्पष्ट नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलणं फार काही उचित नाही.
कारण वकील साहेबांनी खुलासा केला की अण्णांचे नाव घेतलं, शिवराज किंवा दिलीप धोंडगे, ते त्यांचा आणि भाजपा प्रवेशाचा अर्थार्थी काही संबंध नाही.
नाही, आम्ही स्वतंत्र पाठिंबा देतानाही विधानसभेला निवडणुकीमध्ये आम्ही स्वतंत्रच पाठिंबा दिला कार्यकर्त्याचा भावना विचार घेऊन, त्याही निर्णयाशी अण्णाचा काही संबंध नव्हता, आजच्याही या निर्णयाशी अण्णाचा काही संबंध नाही.
सर, शेवटचा प्रश्न, आपण जो आता पक्षप्रवेश करणार आहेत तर त्या पक्षप्रवेशाला येणाऱ्यांना आपण काय आवाहन करणार आहे कार्यकर्त्यांना?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय ह्या कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून घेतलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये विकास करण्यासाठी सत्ताधारी पक्षाची आवश्यकता असते. कार्यकर्त्याचे छोटे मोठे काही जे काही विकासाचे स्वप्न असतात ते सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतात. त्यामुळं या ठिकाणी जो आम्ही हा निर्णय घेतला त्या निर्णयाला सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि कार्यकर्त्याचा पाठिंबा आहे.
आणि आवाहन काय करणार आहेत कार्यकर्त्यांना त्या दिवशी येण्यासाठी?
कार्यकर्ते हे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने येणार आहेत.
शेवटचा प्रश्न आहे, धोंडगे कुटुंब आणि चिखलीकर कुटुंब आतापर्यंत कधीच जमलं नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जरी ते एक वेगवेगळ्या पक्षाकडून उमेदवार उभे असतील, पण महायुतीमध्ये असल्यामुळे तुमचा आणि त्यांचा संपर्क होईलच, यावर आपल्याला काय वाटतं?
कसं आहे, आम्ही कार्यकर्ते आहोत. या जिल्ह्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोक चव्हाण असतील, जिल्हाध्यक्ष असतील, इथं पक्षाचे 4 आमदार आहेत, ते निर्णय घेतील.
त्यांच्याशी आपण जुळवून घेचाल का?
आमचा तिथपर्यंतचा निर्णय फार काही संबंध येणार नाही, कारण आम्ही कार्यकर्ते म्हणून या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आम्ही काही निर्णय घेणारे नेते नाहीत तिथं.
मीडियामध्ये एक असा विषय आहे डॉक्टर साहेब की काँग्रेस पक्षातून काही लोक भाजपामध्ये आलेत, त्यांच्याशी संबंधित जरी प्रश्न असला तरी आपणाला तो लागू होतो की भाजपामध्ये आज ज्या ज्या पक्षातून लोक येत आहेत तर फक्त नेते येत आहेत आणि कार्यकर्ते त्याच पक्षात ठेवत आहेत.
नाही, असं काही नाही. पुढच्या काळामध्ये जे जे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील सगळे आम्ही एकत्रित काम करून या ठिकाणी हा दोन्ही तालुका भाजपमय पुढच्या काळामध्ये होईल एवढं निश्चित तुम्हाला सांगतो.
असं तुम्हाला वाटतं. आता आमच्या मीडियातून असं वाटतं की आता आमच्या म्हणजे काँग्रेसमधले दोन जे माणसं गेले, फक्त दोघं गेलेत, कार्यकर्ते गेले, असं असं ठाम मत आहे.
नाही, कसं आहे, आज आपण याचं काही समीक्षण करू शकणार नाही, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जनता कोणाच्या मागं आहे हे निश्चित कळेल.
नाही नाही, तुम्ही म्हणता की भाजपमय करायचा, पण नेते चालेल, कार्यकर्ते जायला गेले असं आम्हाला वाटतं.
आज आपण या गोष्टीला निर्णयापर्यंत येऊ शकणार नाही. निश्चित जनतेच्या पोटात काय दडलंय हे आज आपण सांगू शकणार नाही.
शेवटचा
निश्चित एवढं मी सांगतो.
प्रश्न एकनाथदादा पवारांना घेऊन आहे. एकनाथदादा पवारसुद्धा भाजपमध्ये येत आहेत, याबाबत तुमचा काही विषय चर्चा झाली का?
नाही, काय आमची काही चर्चा नाही, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्या या महाविकास आघाडीचे ते उमेदवार होते, त्यांनी काय निर्णय घ्यावा हे शेवटी त्यांच्या वैयक्तिक हा त्यांचा प्रश्न आहे.
धन्यवाद.